जय भीम. मी विष्णूदादा भोसले, सरचिटणीस, पुणे जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले. 15 जून 2025 रोजी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्रीकांतजी कदम साहेब यांनी मला पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या सरचिटणीसपदी त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. गेल्या 35 वर्षापेक्षा जास्त काळ मी लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाच्या संघर्षमय लढ्यामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत. रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा सरचिटणीस म्हणून आज माझ्यावरील जबाबदारी वाढलेली आहे. श्रीकांतजी कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पक्षाची बांधणी असेल, त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका ह्या ज्या संभाव्य निवडणुकीला आपल्याला सगळ्यांना सामोरे जावे लागणार आहे, यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला सत्तेत वाटा कसा मिळेल याच्याकरता लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पुणे जिल्ह्यात रिपब्लिकन चळवळ वाढवण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे की खऱ्या अर्थानं आपण जर शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे काम केलं तर निश्चितपणे आपल्याबरोबर लोकं राहतात. आपण आपलं काम करत राहिल्यास सर्वसामान्य जनताही आपल्याबरोबर राहती. हा संदेश सर्व पुरंदर तालुक्यातील असतील किंवा पुणे जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेऊन त्या ठिकाणी काम करत राहावं आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेबांचे हात बळकट करण्याकरता आणि आपापल्या तालुक्यातील शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाध्यक्ष कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण कार्य करत राहा. निश्चितपणे आपल्याला यश मिळेल.